नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत आंबट गोड अशी अळूची भाजी. तर ही अळूची भाजी कशी केली हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझे जे पदार्थ आहेत ते अगदी घरगुती साहित्यात आणि मोजक्याच साहित्यात तयार होणारे असतात. तर चला तर मग आज आपण भाजी करायला सुरुवात करूयात. यासाठी मी घेतलेले आहेत 2 ते 3 अळूची जुड्या, म्हणजेच अळूची पानं, अळूच्या गड्ड्या काही तुम्ही म्हणू शकता. तसेच हे अळूची पानं आपल्या शेतातलेच आहेत. शेंगदाणे, हरभरा डाळ आणि एक आंबट चुक्याची गड्डी घेतलेली आहे. तसेच गूळ आणि चिंच हे सुद्धा आपण भिजत ठेवलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण तेल घालून घेतल्यानंतर त्यामध्ये घातलेले आहेत मेथ्या आणि हिंग. तर जी अळूची पानं आहेत ती आपल्याला देठासकट चिरून घ्यायची आहेत. देठ आपल्याला छान असं व्यवस्थित ते सोलून घ्यायचं आहे आणि मग ते चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतरनं हे सगळं साहित्य जे होतं, अळूची पानं, आंबट चुक्याची गड्डी, हरभरा डाळ आणि शेंगदाणे, हे आपण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतरनं कुकरमध्ये घालून व्यवस्थित आता ते हलवून घेणार आहे. आता यामध्ये अगदी 1 किंवा अर्धा तांब्याच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून याच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. लगेच शिजणारे हे सगळे पदार्थ आहेत. तर हे पहा, आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. आता ती आपल्याला घोटून घ्यायची आहे. ती सगळी भाजी आपल्याला स्मॅशरने किंवा जी आपली पळी असते त्याने छान अशी घोटून घेतल्यानंतरनं त्यामध्ये आपण पाणीसुद्धा घालून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपल्याला जे चिंच गूळ आपण बारीक केलं, भिजत घातलं होतं ते सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा ते एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशी ही भाजी आपली फोडणी देण्यासाठी आता तयार झालेली आहे. तर आता आपण लगेच त्याला फोडणीसुद्धा देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी एका कढईमध्ये तेल आपण गरम करून घेतलेलं आहे.
तेल छान असं गरम झाल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे जिरे आणि मोहरी. यामध्ये आता आपण जिरे आणि मोहरी छान अशी तडतडून देणार आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की फोडणीसुद्धा आपली छान बसते. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मसाले. तर मसाले तुम्ही तुमच्या अंदाजानुसार चवीनुसार यामध्ये घालू शकता. तर या इथे 1 चमचा तिखट, हिंग, हळद तसेच कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि त्यानंतर लगेच जी आपण भाजी शिजवून घेतली होती ती सुद्धा घालून घेणार. म्हणजे अशा पद्धतीने आता आपण त्या भाजीला फोडणी देऊन दिलेली आहे. तर आता ही भाजी आपल्याला व्यवस्थितपणे उकळून द्यायची आहे. तर माझी ही साधी आणि सोप्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे मला नक्कीच कमेंट करून सांगत जावा. आणि ही भाजी आपल्याला चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खायलासुद्धा खूप छान लागते. तर असा आजचा व्हिडिओ होता. आवडला असल्यास व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.